राष्ट्रवादीचे नेते sharad pawar हे आज dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा आणि भजनी मंडळांना साहित्याचं वितरण केलं जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad पवारांचा दौरा अत्यंत महत्त्वाचा समजला जातोय. आज sharad pawar या मेळाव्यातून कुणाचा समाचार घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या मेळाव्याच्याच तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी, आपण पाहूयात.
राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार हे आज dhule जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिंदखेडा तालुक्यामधील सुन-, शिंदखेडा शहरामध्ये या ठिकाणी शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं आहे आणि आता या ठिकाणी, अ, जवळपास जी काही शेतकरी मेळाव्याची तयारी आहे ती या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे आणि शेतकरी बांधव आहेत ते मोठ्या संख्येनं या त्यांची, अ, sharad pawar साहेबांना ऐकण्यासाठी या ठिकाणी ते दाखल झाले आहेत. शिंदखेडा शहरातील S S C P S कॉलेजच्या मैदानावर या ठिकाणी ही जाहीर सभा पार पडणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी, अ, रा-, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar हे आज, अ, dhule जिल्हा दौऱ्यावर येत, तसंच उत्तर महाराष्ट्रातील हा त्यांचा पहिलाच दौरा असल्याचं देखील समोर येत आहे. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावरच sharad pawar आता dhule शहरामधूनच, अ, विधानसभेचे रणशिंग फुंकणार का आणि या मेळाव्यामधून काय नेमकं ते आता कोणाचा समाचार घेता आणि सरकारवर काय काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. NDTV मराठीसाठी नागिंद मोरे, dhule.